जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं, पण त्यांच्या अंतर्गत दुर्गुणामुळे मराठा आरक्षणाला तडा गेला, अजय बारस्कर महाराज यांचं विधान चर्चेत. MUMBAI 2 March 2024. Manoj Jarange Patil Maratha आरक्षणासाठी लढा देत आहेत. राज्यातील मराठा समाजाचा त्यांना पाठिंबा मिळताना दिसत आहे. मात्र मागच्या काही दिवसांपासून त्यांच्यावर आरोप केले जात आहेत. मनोज जरांगे यांचे मित्र अजय बारस्कर महाराज हे देखील मागच्या काही दिवसांपासून त्यांच्यावर आरोप करत आहेत. आज माध्यमांशी बोलताना अजय बारस्कर महाराज यांनी मोठं विधान केलेलं आहे. मराठा आरक्षण मिळावं या संदर्भात आमची भूमिका आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा आरक्षण मिळालं, मात्र त्यांच्या अंतर्गत दुर्गुणामुळे मराठा आरक्षणाला तडा गेला आहे, असं अजय बारस्कर महाराज म्हणाले. मी मराठा आरक्षणासाठी लढतो. गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात देखील आम्ही लढलो आहोत. त्यांचं म्हणणं आहे खुल्या प्रवर्गावर अन्याय होतो, मात्र त्यांना कोणी वकीलपत्र दिलं आहे? एकदा गुणरत्न सदावर्ते आणि दुसरीकडे कोटी मराठे आहेत. त्यामुळे माझी मागणी आहे, आपलं राज्य कायद्यावर चालतं. एका माणसाला संविधानाने किती ताकद दिली हे दिसतं. मात्र जितके खर्च आम्ही कायदे तज्ज्ञांवर केल्या नाही तितके खर्च फुलांवर, JCBवर झाला. गुणरत्न सदावर्ते विरोधातली लढाई आम्ही सुरू ठेवणारच आहोत, असं अजय बारस्कर म्हणालेले आहेत.
दरवेळेसच निगेटिव्ह बोलायचं असं काय नाही. काय झालं मधल्या सगळ्या प्रकारामध्ये माझी भूमिकाच निगेटिव्ह गेली. निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह आहे. सगळे सोयरेचा ड्राफ्ट करताना आम्ही तिथं होतो. तुम्ही स्वतः मनोज जरांगे यांचे सगळे त्या ठिकाणी स्टेटमेंट आहेत, बसलेलो आहे, आमच्या सगळ्या गोष्टी आहेत. तर सगळे सोयरे ही जी कल्पना आहे, ही कल्पना 100% मनोज जरांगे यांच्या डोक्यातली आहे. त्यांचं श्रेय 100% त्यांना आहे. आम्ही म्हणत नाही की ते आमचं श्रेय, त्यांना 100% श्रेय. संपूर्ण ड्राफ्ट ओळ ना ओळ, सगळे सोयरेची व्याख्या कशी असावी, कुणाला सगळे सोयरे म्हणावं, कसं लागू करता येईल, काय काय करता येईल, प्रत्येक शब्द त्यांनी काना मात्रा वेलांटी उकार तपासून वाशीमध्ये स्वीकारलाय. आपण वाशीचं भाषण काढा, आपण मराठा समाज फार पटकन विसरतो, विसरली तया थोरं झाली आणि विसरू नका. वाशीचं भाषण मागून जाऊन काढा आणि त्या वाशीच्या भाषणामध्ये त्यांनी हे सगळं सांगितलंय. मी माझ्या वकिलांना बोलावणार, मी माझ्या अभ्यासकांना बोलावणार आणि खात्री पटली, सत्य पटलं, टिकणार जर असन तरच आम्ही स्वीकारू, अन्यथा आम्ही चाललो आझाद मैदानावर. आणि हे सगळं तथ्य सत्य कायदेशीर प्रक्रिया त्यांनी समजावून घेऊन सगळे सोयरेचा ड्राफ्ट त्यांनी मान्य केला, त्यांनी तो स्वीकारला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.